नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे पाच हजार पाचशे एक्क्याण्णव क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे तीनशे वीस क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एक हजार चारशे एकोणतीस क्विंटल. किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे तीनशे बहात्तर क्विंटल. किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे तेरा हजार पाचशे पंचावन्न क्विंटल. किमान दर एक हजार सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे दोनशे ऐंशी क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये.